मी राकेश भीमराव जाधव. माझ्या इथे जालना आणि अमरावती इथनं माल येते. आधी खूप त्रास असायचा, पण आज त्रास काहीच नाही. आमचे गाडीवाले संतुष्ट झाले. आमचे नितीनजी गडकरी हे यांनी इतके चांगले रोड बनवून दिले आहे आम्हाला. पहिले आधी सिंगल रोड असायचा, किचड असायचा, गाडी फसायची. आज ते समस्या सर्वांची दूर झाली. मार्ग असा झाला की पूर्ण सौंदर्य करून दिलं त्यांनी, रोड चौडे केले. रोड इतकं छान झालं की आमची गाडीवाले एकही माणूस त्रस्त नाही आहे. सरळ मार्गाने निघतात, सरळ मार्गाने येतात, काही त्यांना त्रास होत नाही. आमचे ड्रायव्हर बंधू इतके संतुष्ट आहेत गडकरी साहेबांमुळं. गडकरी साहेबांनी असं काम करून दिलं आम्हाला की आमचा माल एकदम वेळेवर निघतो आणि वेळेवर पोहोचतो. त्यामुळं आम्हाला भावसुद्धा चांगला मिळतो. आम्ही गडकरी साहेबाचा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद करतो.
विजय तिलक की करो तैयारी, विजयी भव Nitin Gadkari. फिर एक बार मोदी सरकार.